बांधवांनो, सध्याला आपण आहोत मुंबई महानगरपालिकेच्या समोरून आणि गेल्या 5 दिवसापासून जो मराठ्यांचं जे आगेमवळे हे या ठिकाणी आलं होतं आणि जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते आणि त्याच्यानंतर आजच्या उपोषणाचा पाचवा दिवस बऱ्याचशा घडामोडी घडल्या आणि पोलिसांकडून देखील बऱ्याच प्रमाणामध्ये इथं बंदोबस्त लावण्यात आला आणि आज जो निर्णय होता आपल्या आरक्षणाचा तो आज लागू झाला. म्हणजे जो हैदराबाद गॅजेटचा विषय होता तो अंमलबजावणी ती आजपासून ती चालू होणार आहे. तसा GR सुद्धा गव्हर्नमेंटने काढला आहे. तुम्ही हे आपलं लाईव्ह कुठून बघत आहात हे नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे नक्की सांगा. आणि मराठा समाजाला याच्यातून आपल्याला 100% जे समर्थन म्हणजे जे आपल्याला अपेक्षित होतं, जेव्हा पाठिंबा जो आपल्याला आरक्षणाचा नमुना लागत होता तोच आपल्याला भेटलेला आहे. त्याच्यामुळं तुमची प्रतिक्रिया नक्की द्या. बॅलन्स नाही देत. हे थेट दृश्य तुम्ही लाईव्ह बघत आहात आझाद मैदान परिसरातून. इथं बॅग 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 ए, ए बा. ही थेट दृश्य तुम्ही लाईव्ह बघत आहात आझाद मैदान परिसरातून. पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी मोठा बंदोबस्त सुद्धा आहे. बांधव आता आपापल्या गावाकडे जाण्यासाठी आता इथून निघाले आहेत आणि इथली जी वाहतूक आहे ती देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये सुरळीत झाली आहे. तुम्ही थेट दृश्य बघू शकता लाईव्ह. आणि पोलिसांकडून जे बांधव रस्त्यावर आहे त्यांना आता एका साईडला घेऊन रस्ता मोकळा करण्यात येत आहे. आणि जे पण इथले बांधव होते आता मैदान परिसरामध्ये जे ज्यांच्या गाड्या होत्या किंवा जे बांधव इथं मुक्कामाला होते ते सर्व बांधव आता इथून आपापल्या गाड्या घेऊन हे आता सध्याला निघाले. आणि जरांगे पाटील यांना देखील ऍडमिट हॉस्पिटलमध्ये आता दाखल केलं गेलं आहे. आणि हे तुम्ही इथे बांधव बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जल्लोष हा या ठिकाणी बांधवाकडून या ठिकाणी सुरू आहे. ओ दादा, एकदम, हा, एकदम. एक जण चांगलं बोला एकदा.
बोल बरं इथं.
तर हे बांधव आपल्या आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आता जो हैदराबाद गॅजेटचा जो निर्णय आहे तो सध्याला लागू करण्यात आला आहे. बांधवांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल दादा?
सर्वात आधी सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांचे अभिनंदन. अखेर संघर्षाला यश आले आणि सर्व वकील बांधव, डॉक्टर बांधव, सर्व सर्व माता माऊली आणि पत्रकार बंधू तसेच मीडियावाल्यांचे पहिलं अभिनंदन आणि फडणवीस साहेबांचं पण अभिनंदन, शिंदे साहेबांचं अभिनंदन आणि अजितदादाचं पण अभिनंदन. आम्ही जसा शब्द दिला तसं करतो, तसं संघर्ष योद्धांनी तसंच केलं. मराठा समाजाने सारं संघर्ष झाला, गुलाल आम्ही फडणवीसच्या अंगावर टाकला आणि विजय झाला. एक मराठा!
हे बांधव तुम्ही बघू शकता, फडणवीस साहेब जरी असले तरी ते काय आपले काय दुश्मन नाहीये. ते काय असं आपलं फक्त आपला प्रश्न काय होता, आम्हाला आरक्षण द्या, तुमचं आमचं बाहेर संपलं, त्याने दिलं.
फडणवीस सर हे काय आपले वैरी नाहीत, कारण की वारंवार दादा पण म्हणत आलेत, फडणवीस साहेब आपले वैरी नाही, आम्हाला आरक्षण देऊन टाका, तुमच्या अंगावर पण गुलाल देऊन लावून टाकू. त्यामुळे संघर्ष योद्ध्याचे आणि म्हणून आपलं फडणवीस साहेबांचे खूप खूप आभारी आहे. हा इतिहास इतिहास कधीही विसरणार नाही. मराठा का अख्खा महाराष्ट्र जग पण विसरणार नाही. इतिहासाचे साक्षीदार झाले. सर्व श्रेय हे सर्व जनतेला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांना. संघर्ष योद्धा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. प्रश्न आहे का चांगला?
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं गाव कोणतं आहे?
बीडचे का पाटलाच्या सानिध्यातले लोक सगळे. आणि आम्ही टोटल आंतरवली, सगळे आंतरवली, आमचं गाव वावरे आंतरवली, गेवराई तालुका, जिल्हा बीड. या ठिकाणी पाटला 27 तारखेपासून पाटलासोबत आम्ही संघर्ष मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत 27 तारखेपासून आम्ही निघलेलो आहोत आणि सोबतच राहणार. जसं पाटील म्हणले त्याच पद्धतीने आम्ही आरक्षण घेतलंय पाटलांनी आम्हाला सगळ्या मराठ्यांना, तर सर्व जे तमाम महाराष्ट्रातले बांधव आहेत त्यांच्यासाठी यश करून गेलेले आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही मराठा समाज म्हणून एक विश्वास देतो की जेवढे काय पोलीस लोक आहेत, पोलीस बांधव आहेत, त्यांनी टोटल मराठ्यांना सहकार्य केले व त्यांच्या मनापासून धन्यवाद मानतो.
तरी मुंबईकरांचा
पोलीस संघाने आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहे. आणि आनंदाने आम्हाला धक्काबुक्की केली नाही, याच्यात आम्ही समाधानी आहोत.
आम्ही पाटलाचा शब्द पाळीला, एक मराठा लाख मराठा.
तर हे बघू शकता बांधवांना तुम्ही, हे बांधव बीड जिल्ह्यातील आंतरवाली गावातील आहे आणि जरांगे पाटील त्या दिवशीपासून उपोषणाला बसले. हे बांधव त्या दिवशीपासून या ठिकाणी जरांगे पाटलासोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उपोषणामध्ये सहभागी आहेत. आणि आज जो संघर्षाचा जो आपला प्रवास होता तो आज संपलाय आणि आज जे हैदराबाद गॅजेटचं जे लागू करण्याचा जो निर्णय आहे त्याची अंमलबजावणी आजपासून सुरू होणार आहे आणि त्याचा GR देखील निघाला आहे. हे तुम्ही बांधव बघू शकता या ठिकाणी.
एक मराठा, एक मराठा, सावटीला खुटा.
संघर्ष.
पाटील बोलते, बोलते, उपटून खुट्टा ठोकला रे.
सदावर्ते बद्दल बोला. सदावर्ते.
सदावर्ते. ओबीसी मध्ये. अरे सदावर्ते, ओबीसी मधून आता कसं वाटतं रे?
तर हे बघू शकता बांधवांना तुम्ही, जे इथले आपले बांधव आहेत ते बांधव सदावर्ते चॅलेंज देत होता की काय करायचं,
कृपया चाकू तलवार.
तर सदावर्ते जो मराठा समाजाला जो चॅलेंज देत होता की तुम्ही काही पण करा, तुम्हाला ओबीसी आरक्षण भेटणार नाही, मुंबई तुम्ही खाली करा, या ठिकाणी तुम्ही थांबू शकत नाही, तू येऊन बघायला इथं तू घरात बसतो. हे बांधवांची प्रतिक्रिया तुम्ही बघू शकता. थेट लाईव्ह घेतलं लाईव्ह चालू आहे, याच्यात थोडं नाही घेत नाही. काय अडचण नाही. तुम्ही चॅनल चेक करू शकता आपले.
कोणतं?
Rushi Tarakh आंतरवालीकर.
Rushi Tarakh आहे.
हा.
आम्ही वावराच्या अंतरवालीचे.
कोणतं चॅनल आहे? हा? कोणतं चॅनल आहे? Rushi Tarakh आंतरवालीकर.
सेल्फी पॉइंट लावा, सेल्फी पॉइंट लावा.
आंतरवालीकर.
वावराच्या अंतरवालीचे. 1 किलोमीटर अंतर.
जरांगे पाटील आगे बढ़ो.
तर बांधवांना तुम्ही थेट दृश्य बघू शकता. जरांगे पाटील यांचा जो आंदोलनाचा जो लढा होता त्याच्यामध्ये सर्वात मोठी भूमिका ही पत्रकार बांधवांनी निभावली होती. आणि आपल्यासोबत इथं जे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला संरक्षण किंवा इथले जे पण जनता असेल त्यांना पण संरक्षण देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस प्रशासन यांनी स्टार्टिंग पासून इथं आंदोलकांना सहकार्य केलं आणि त्यांनाच आपण इथं बरोबर हे जे पोलीस बांधव आहेत ते देखील इथं मोठ्या प्रमाणात त्यांनी सुद्धा खूप मेहनत केली, खूप आंदोलकांना सहकार्य केलं. त्यांना देखील तुम्ही आभार हे तुम्ही त्यांचं व्यक्त केलं पाहिजे. बोला ना कोणतरी एकदा. बोला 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 साहेब. हा, बोला. नाही, बोलायला काय अडचण नाही. तर बांधवांनो, तुम्ही हे सगळे पोलीस प्रशासनातील जे कर्तबगार हे जे बांधव आहेत तुम्ही त्यांना बघू शकता. खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी या ठिकाणी आंदोलनाला सहकार्य हे त्यांनी केलंय. कुठल्याही बांधवाला त्रास त्यांनी दिला नाही. काही थोडंफार असेल समजा काही झालं असेल थोडंफार 19-20, पण आता ते एवढ्या मोठ्या लढ्यामध्ये ते साहजिक गोष्ट आहे, त्याच्यामध्ये काय कोणतं असं वाईट मानून घ्यायचं काही कारण नाहीये. झाला असेल थोडाफार त्रास, परंतु आता हे लढा देखील खूप मोठा आहे. आणि जे पण इथले जे बांधव आहेत ते सर्वजण असंच म्हणतायत की पोलिसांना आता जाताना ते निरोप देत आहेत की साहेब आमच्यामध्ये तुम्हाला त्रास झाला असेल तर खूप आम्ही तुमचे हे माफी मागतो, असा या ठिकाणी पोलीस बांधवांना आपले समाज बांधव हे या ठिकाणी विनंती करत आहे. हे तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष हा देखील या ठिकाणी बांधवांकडून चालू आहे. आणि तुम्ही आपलं लाईव्ह सेशन कुठून बघत आहात हे देखील नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदा तुमच्या गावचं नाव आणि जरांगे पाटलाबद्दल तुमची प्रतिक्रिया ही नक्की व्यक्त करा. एक मिनिट. एक बांधव तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्ही त्यांच्या प्रतिक्रिया बघू शकता. मोठ्या प्रमाणात जल्लोष या ठिकाणी या बांधवांकडून सुरू आहे.
हे सगळे पोलीस प्रशासनातील जे बांधव आहेत त्यांना देखील रात्रंदिवस त्यांना इथे त्यांच्या सर्व सुट्ट्या रद्द केल्या आणि त्यांना फक्त आणि फक्त हे जे आंदोलनाचं कव्हरेज आहे हे त्यांना या ठिकाणी दाखवण्यासाठी, हे त्यांना लक्ष देण्यासाठी हे त्यांना इथं तत्पर सेवेमध्ये त्यांना इथं राहावं लागलं होतं. त्यांच्या सर्व सुट्ट्या या सर्व काही रद्द केलं होतं. त्याच्यामुळे त्यांचं देखील खूप मोठं सहकार्य या आंदोलनाला लागलं आहे. शेवटी काही जर केलं तर कोर्टाच्या नियमापुढे हे कोणाचं काही चालत नाही. त्याच्यामुळे त्यांना देखील जर कोणी आपले बांधव असे म्हणजे थोडाफार गैरसमज झाला असेल, त्यांना थोडाफार दोष देण्यात येत असेल तर तो त्यांचा काही त्याच्यामध्ये रोल नाही. म्हणजे जे काय असेल ते त्याच्यामध्ये चुकी ही प्रशासनाची किंवा या पोलीस बांधवाची नाही, जी सरकारचे जे धोरण राहते त्यांच्यानुसारच हे सर्व काही गोष्टी चालत राहतात आणि यांना जे पण आदेश येतो यांना त्याचं पालन हे करावंच लागत. त्याच्यामुळे त्यांना काय बोलून उपयोग नसतो आपला. त्याच्यामुळं आणि ज्या ज्या बांधवांनी या आंदोलनाला सहकार्य केलं किंवा बांधवांची मदत केली, मी त्यांच्या सर्वांचं खूप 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 आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय शिवराय.